चला, लक्षवेधी क्रमांक 5.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व जिल्ह्यात बिबट्यांची संख्या वाढते आहे. त्याच्यात मनुष्य आणि हिंस्त्र प्राणी यांच्यामधला संघर्ष वाढतोय. या सरकारकडे काही योजना आहे असं मला वाटत नाही. मध्यंतरी माननीय वनमंत्री म्हणालेले की आपल्याला आपले बिबटे आफ्रिकेला पाठवता येतील, असं काही आफ्रिकेच्या देशांशी काही आपली चर्चा झाली आहे का? झाली असेल तर ती कुठल्या स्तरावर झाली आहे? आणि आफ्रिकेतले देश आपले बिबटे घ्यायला तयार आहेत का? आणि जर त्यांनी घेतले नाही तर मग ह्यांना रोखण्यासाठी आपल्याकडे उपाय काय आहेत? कारण का दिवसेंदिवस मनुष्याची हत्या करण्याची, मनुष्याचा जीव घेण्याची प्रकार वाढीला लागलेत आणि खास करून लहान पोरांवरती बिबट्याचे जास्त हल्ले होत असतात. तेव्हा वनमंत्री माननीय गणेश नाईक साहेब, आपण गांभीर्याने हा प्रश्न घेऊन याच्यात एक उपाय म्हणजे फार पूर्वी जेव्हा बिबटे आणि वाघ संख्येने जास्त होते तेव्हा शिकारीला पैसे म्हणजे शिकार करण्याला परमिशन दिली जात होती. माझ्या माहितीप्रमाणे एक काळ असा होता की कल्याणमध्ये वाढलेल्या बिबट्यांची शिकार करण्यासाठी 4 आणे सरकार देत होती. 4 आणे सरकार शक्ती आहे ती इतकी प्रचंड आहे की ती रोखण्याचं आपल्या आपल्या हातात काहीच नाही आहे. त्यामुळे सरकारकडे रोखठोक उपाय काय आहेत आणि हे कसं थांबवता येईल याबद्दल सरकारने भाष्य करावं. आफ्रिकेतल्या कुठल्या देशांशी आपली चर्चा झाली आहे आणि ते देश आपले बिबटे घ्यायला तयार आहेत का याची माहिती सरकारने पटलावर ठेवावी.
चला.